काका, अहो जग चंद्रावर गेलंय आणि तुम्ही अजून हात पंपावरच. अरे बाबा, मग काय हेलिकॉप्टर औषध मारू का? अरे तेच शिकायसाठी कृषी प्रदर्शन भरवलंय कराडात. कराडात? हा.
हो काका, आपल्या कृष्णा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश बाबा आणि आपल्या आवडते अतुल बाबा यांच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय दर्जाचं कृषी प्रदर्शन भरवलंय आपल्या कराडात.
हो हो. बर. कराडात?
होय.
अरे वा.
अहो काका, हे बघा, जाहिरात सुद्धा आली या.
आयला खरंच की.
हो.
हा, आणि आधुनिक मशिनरी, देशी विदेशी भाजीपाला, फळं फुलं याची माहिती सुद्धा मिळणार आहे.
होय.
अहो, नवीन तंत्रज्ञान म्हणताय ना, मग खताचं आणि बियाणाचं काय?
हो, नवनवीन बियाणांचं संगोपन कसं करायचं हे कृषी विभागाकडून आपल्याला माहिती मिळणार आहे.
वा.
अहो, त्याचबरोबर तरुणांच्यासाठी आधुनिक शेती, ग्रीन हाऊस आणि व्हर्टिकल शेती याची माहिती मिळणार आहे आणि बाजारपेठेची सुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे का?
होय.
हा.
मग आजच जातो बघा कृष्णा कृषी प्रदर्शन बघायला.
अहो, एवढंच नाही, एका फुटाची मिरची आणि दीड फुटाची गव्हाची लोंबी अहो, ही सुद्धा बघायला मिळणार आहे कृषी प्रदर्शनात.
बर. काय बोलताय?
होय.
अहो, नवनवीन तंत्रज्ञान आणि शेतीची नवीन पद्धत कशी असावी या सर्व माहिती एका छताखाली मिळाव्यात यासाठी बाबांनी प्रदर्शन भरवलंय. आणि एक लक्षात ठेवा, बारा देशाचे ओ बारा देशाचे शेती तज्ञ येऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. मग कशाची वाट बघताय? चला.
जे जे शेतकऱ्याच्या मनात
ते ते कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सवात.
स्वयंचलित शेती,
स्वयंपूर्ण शेतकरी, स्वप्न कृष्णाचे.
आधुनिक शेतीचे स्वप्न करूया साकार. भेट देऊया सतरा ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस.
कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सव. स्थळ: छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, कराड.